कोल्हापुरात कोरोनाचं प्रमाण वाढत होतं, त्यातच ऑक्सिजन नाही म्हणून अनेकांचे जीव जात होते. अशावेळी एसी दुरुस्त करणारे शफीक मनेर पुढे आले आणि त्यांनी ऑक्सिजन पुरवठा मी करतो, मला साथ द्या असं म्हणत मनेर मस्जिद ट्रस्टला आवाहन केलं. पहिल्यांदा शफीक यांनी आपल्या जवळची एक ऑक्सिजन ट्रस्टला दिली. बघता बघता 3000 पेक्षा अधिक लोकांना ऑक्सिजन देण्याचं काम या ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलं.
मी AC technician आहे आणि ऑक्सिजनचं सिलेंडर आपल्याला म्हणजे कामासाठी लागत असते. गरजे म्हणजे जॉईंट वगैरे मारण्यासाठी आपल्याला ऑक्सिजन सिलेंडर लागत असते. आणि माझ्याकडे एक सिलेंडर अवेलेबल होता आणि त्यात फुल गॅस होतं, म्हणजे ऑक्सिजन फुल होतं. आणि सगळीकडनं बातमी येत होती की ऑक्सिजनची तुटवडा आहे आणि ऑक्सिजन विना माणसं म्हणजे मरण पावत आहेत म्हणजे ह्या कोरोनामध्ये. त्यामुळे माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली की आपण आपल्याकडे ऑक्सिजन आहे आणि आपण आणि आपले मित्रपरिवार म्हणजे मित्राकडून आपण ऑक्सिजन सिलेंडर गोळा करून हिदायत मनेर यांना सांगितलो की आपण ऑक्सिजनची व्यवस्था करूया आणि लोकांचा याने जे ऑक्सिजनचा तुटवडा आहे त्यात आपण लोकांना ऑक्सिजन पुरवठा करूया.
महानगरपालिकेसमोर शनिवार पेठ कोल्हापूर येथील मनेर मस्जिद ट्रस्टच्या वतीने अनेकांना कायमच सहकार्य केलं जातं. त्यात कोरोनाच्या काळात देखील ते मागे कसे राहणार?
आज माझी आई हॉस्पिटलला ॲडमिट असताना तिथून मला डिस्चार्ज घेऊन मला घरी जायचं होतं आणि मला सिलेंडरची अत्यंत आवश्यकता होती आणि मी इतकं गावभर फिरलो, मला कुठेही सिलेंडर मिळालं नाही, ऑक्सिजनचं हे मिळालं नाही. आणि मी आज इथं मणेर मस्जिदच्या इथं आल्यानंतर त्यांनी एक सेकंदाचाही न विचार करता 2 मिनिटात म्हटले तुम्हाला आम्ही देतोय आणि तुम्हाला घेऊन जावा आणि आईचं काय असेल ते डॉक्युमेंट आणि हॉस्पिटलचं काय जे असेल ते ताबडतोब तिथं इथं देऊन मला लगेच त्यांनी कुठल्याही प्रकारची अडवणूक न करता लगेच मला त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे मला जणू काय देवासारखेच मला हे भेटलेलं आहे आणि माझ्यावर अत्यंत त्यांचा उपकार झालेला आहे आणि यांच्या उपक्रमाला मी पुढं शुभेच्छा देतो.
एप्रिलपासून सुरू केलेला हा उपक्रम आज तागायत सुरू आहे. आतापर्यंत 3000 पेक्षा अधिक लोकांना त्यांनी ऑक्सिजन पुरवठा केला आहे. सर्वांना मोफत ऑक्सिजन देण्याची सुविधा या ट्रस्टच्या वतीनं करण्यात येत असल्याचं अध्यक्ष हिदायत मनेर यांनी सांगितलं.
त्यांना या ठिकाणी आमच्या या सर्व मनेर मशिदीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रमुख लोकांनी जे काम केलं त्यात इम्रानभाई म्हणून आहेत आमचे इम्रानभाई मनेर, हाजी इर्शाद किंगमेकर, त्यानंतर फारुखभाई पटवेगार, आसिफ मोमीन, मलिक मनेर, फखरुद्दीन मनेर, त्याचबरोबर इक्बाल मनेर आणि असे बरेच कार्यकर्ते, महबूब नदाफ, आसिफ मोमीन आणि असे बरेच कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम केलं आणि समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम या सर्व लोकांनी केलं. त्यांचंही योगदान या ठिकाणी मोठं आहे.